नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला दिव्यातली वात पूर्ण जळणे किंवा लवकर विझणे हा काय संकेत देते हे आपण जाणून घेऊया. दिव्यातील वात पूर्ण जळणे काय संकेत मानले जातात? पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. नंबर एक, शुभ फल आणि सकारात्मक ऊर्जा. धार्मिक श्रद्धेनुसार जर दिव्यातली वात शांतपणे न तडतड करता पूर्ण जळून संपली तर तो शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ असा लावला जातो की पूजा मनापासून स्वीकारली गेली आहे, घरात सकारात्मक ऊर्जा आहे, देवकृपा आशीर्वाद लाभत आहे. देवासमोर लावलेली वात पूर्ण जळल्यास अनेक लोक त्याला मनोकामना पूर्ण होण्यास लक्षण मानतात. नंबर दोन, संयम आणि स्थैर्याचं प्रतीक. वात पूर्ण जळणे म्हणजे स्थैर्य, सात सातत्य आणि संयम. जसं वात कोणतीही घाई न करता शांतपणे जळते, तसंच जीवनातही गोष्टी योग्य वेळेत आणि योग्य मार्गाने घडतील असा अर्थ काढला जातो. नंबर तीन, आध्यात्मिक दृष्टीने अर्थ. काही संत संत परंपरामध्ये असं मानलं जातं की पूर्ण जळलेली वात म्हणजेच अहंकाराचा क्ष क्षय, मनाची एकाग्रता आणि साधनेची परिपक्वता. ही एक प्रकारची आध्यात्मिक आणि पूर्णता दर्शवते. दिव्यातली वात लवकर विझणे काय संकेत मानले जातात? तर अशुभ की अशुभ की इशारा. अनेक लोक वात लवकर विजा विझली तर लगेच चिंतेत पडतात, पण टेन्शनमध्ये येतात. विचार करतात, कसं काय विझली असेल, का बरं, काय झालं असेल असं. पण काही अडथळे येऊ शकतात का, मन एकाग्र नाही, वातावरणात नकारात्मकता असू शकते. पण हे अंधश्रद्धेच्या पलीकडे समजून घेणं महत्त्वाचं आहे. जर पूजा करताना जर मन अस्थिर असेल, घाईत पूजा केली असेल किंवा लक्ष दुसरीकडे असेल तर वात लवकर विझली तरी मनाला मनाला त्याचं जास्त महत्त्व वाटत नसतं. प्रत्यक्षात वात विझणं आणि आपला आपल्या मनाची अवस्था वयाचा भेट भेट संबंध नसतो, पण आपण त्याचा त्याला अर्थ देतो. नंबर दोन, धार्मिक दृष्टिकोन. काही मतानुसार वात लवकर विझणे म्हणजेच अधिक श्रद्धेने पूजा करण्याची गरज, स्वतःकडे आत्मपरीक्षण करण्याची संधी संधी ही विशेष शिक्षेसारखं नसून जाणीव करून देणारा संकेत मानला जातो. वैज्ञानिक आणि व्यवहार्य करणे. बहुतेक वेळा वात विझण्यामागे साध साधी कारणे असतात. नंबर वातीची जाडी आणि गुणवत्ता. खूप पातळ वात लवकर जळून संपते आणि खूप जाड वात हे तेल नीट शोषत नाही. नंबर दोन, तेल किंवा तुपाचं प्रमाण. तेल कमी असल्यास वात पण लवकर विझते. खूप जुने किंवा अशुद्ध तेल वापरल्यास पण वात नीट जळून नाही देत. तेलात आणि तेलात पाणी पडलं असेल तेव्हा पण वात नीट जळत नाही आणि ती लवकर विझते. हवा आणि वाऱ्याचा प्रवाह. खिडकी, पंखा किंवा दार उघडं असल्यास वात विझू शकते. आरती करताना हालचाल जास्त असल्यासही वात विझते.
नंबर चार, दिव्याची रचना. खोल दिव्यात वात नीट जळते, सपाट दिव्यात तेल पटकन संपतं आणि ओलसर वात हा वात ओलसर असल्यास ती नीट पेटत नाही आणि त्यामुळे प्रत्येक वेळी वात ही विझली म्हणजे काही संकेतच आहे असं मानणं योग्य नाही. लोक म्हणतात की वात तळतळ जळली तर कोणीतरी आठवत आठवत आहे, घरात चर्चा किंवा वाद होऊ शकतो. पण प्रत्यक्षात पाहिलं वातीमध्ये ओलावा, तेलात पाणी किंवा अशुद्ध तेल ती ही कारणे असतात. घरातील दिवा आणि वातावरण. दिवा हा घरातील वातावरणावर मानसिक परिणाम करतो आणि उजेड म्हणजे प्रसन्नता, दिवा म्हणजे शांतता आणि नियमित दिवा म्हणजे सकारात्मक सवय. म्हणून दिवा जळतो की विझतो ह्यापेक्षा दिवा लावण्यामागची भावना अधिक महत्त्वाची आहे. जर अंधश्रद्धा आणि श्रद्धा हे यामधला फरक असा, श्रद्धा म्हणजे सकारात्मक भावना आणि अधिक आत्मिक समाधान आणि अंधश्रद्धा म्हणजे भीती आणि नकारात्मक विचार. वात विझली म्हणून घाबरण्याऐवजी, नकारात्मक विचार नकारात्मक विचार करण्याऐवजी त्याकडे शांतपणे पाहणं आवश्यक आहे. संतांचे विचार. अनेक संतांनी सांगितलं आहे की दिवा बाहेरचा नसतो, तो घरात मनात पेटवायचा असतो. जर मन निर्मळ असेल तर बाहेरचा दिवा विझला तरी आतला प्रकाश टिकून राहतो. दिवा आणि जीवन. दिव्यातली वात ही आपल्याला शिकवते की हळूहळू जळायचं, स्वतःला संपवून इतरांना उजळवायचं, शांततेत कार्य पूर्ण करायचं. जर दिव्यातील वात पूर्ण जळणे किंवा लवकर विझणे याला आर्थिक, धार्मिक, सांस्कृतिक आणि भावनिक अर्थ असले तरी यामागे बहुतेक वेळा साधी व्यवहार्य करणे कारणे असतात. महत्त्वाचं हे आहे की पूजा श्रद्धेने करा, विश्वास ठेवून करा, भीती मनात ठेवू नका, प्रत्येक घटनेला नकारात्मक अर्थ देऊ नका, सकारात्मकच विचार करा. कारण देव बाहेरच्या दिव्यात नसतो, तो आपल्या श्रद्धेत असतो. जर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा जय श्री श्याम, जय श्री श्याम, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.